सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचा विषय आहे की वेबसाईटवरती किंवा वेब पोर्टलवरती काही गोष्टी अपडेटमध्ये आलेल्या आहेत आणि मग विद्यार्थ्यांचा विषय पूर्ण धुमाकूळ उठून सुटलेला आहे. 100+ कॉल आणि त्याच पद्धतीनं जवळजवळ 1000+ मेसेज आपल्या टेलिग्रामच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून येऊन पडलेले आहेत, लक्षात ठेवा. सो अशा विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा विषय आहे की आता थोडक्यातमध्ये काही इन्फॉर्मेशन देतोय, कारण की आज सकाळपासून दिल्ली पोलीसचे काही सेमिनार झाले आणि त्यानंतर काही महत्त्वाचे सेमिनार पण होते. त्यानंतर आता फ्री झालोय, आलोय ते डायरेक्ट तुमच्या समोर आलोय. सो अशा पद्धतीनं महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी एक वेगळीच अपडेट येऊन ठेपलेली आहे आणि ती अपडेट तुमच्यापर्यंत येणार आहे. सो अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे की नेमकं काय झालंय आणि काय चालू आहे आणि कशा पद्धतीने होणार आहे वगैरे वगैरे वगैरे. सो अतिशय महत्त्वाचा चॅनल आहे. सुरुवातीला एक विनंती करतोय, आपल्या या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. त्या पद्धतीनं टेलिग्राम चॅनलचे सुद्धा लिंक आहेत, त्या लिंक सुद्धा ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. तर महाराष्ट्र पोलीस भरतीवरती एक महत्वाची अपडेट वेब पोर्टलवरती आलेले आहेत. जे 2022-23चेच जे वेब पोर्टल होतं तेच वेब पोर्टल आहे. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये फक्त आणि फक्त डेज आलेले आहेत किंवा महिने आले, तारखा आलेत. त्याच्या खाली जर तुम्ही बघितला अर्जासाठी नमुना वगैरे वगैरे किंवा जाहिरात किंवा महत्वाची सूचना, तर त्याच्यावरती सुद्धा बोलणार आहे. अर्ज सुरू होण्याची तारीख पण सांगतोय, अर्ज बंद होण्याची तारीख पण त्यांनी दिलेली आहे. ऑनलाईन शुल्क भरण्याची शेवटची तारीख म्हणून त्यांनी अशा पद्धतीने काहीतरी वेब पोर्टलवरती काही चेंजेस झालेले आहेत जिथं आपण फॉर्म भरतो तिथं. पण ह्याच्यासोबत महाराष्ट्र पोलीस भरती सुद्धा ऑफिशियल वेबसाईट आहे, त्या ऑफिशियल वेबसाईटवरती सुद्धा काही अपडेट येत असतात, म्हणजे सर्वसाधारण सूचना असतील किंवा एकंदरीत जाहिरात असेल. सो अशा पद्धतीनं सगळी माहिती येत असते, ती अजून आलेली नाही किंवा जे कशा पद्धतीने काय काय ती सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. तर व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे की काय काय झालंय. तर आपल्याला काय बघायचं आहे, तर पोलीस भरती 2025 साठी तारीख आली आणि 7 ऑक्टोबर अशी डेट दिलेली आहे त्यांनी, लक्षात ठेवा. तिथून पुढं ते 7 नोव्हेंबर पर्यंत हा विषय दिलेला आहे, 7 नोव्हेंबर पर्यंत. नंतर महाराष्ट्र पोलीस भरती ऑफिशियल वेबसाईटवरती काय झाले हे पण तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून कळवेल. त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं पोर्टलवर काय सुरू आहे हे पण सांगेल. नंतर पाठीमागे आपण काय सांगितलं होतं आणि आता काय झालं ह्याच्यावरती बोलणार. अजून काय अपूर्ण आहेत गोष्टी त्या पण तुम्हाला आता मी सांगणार आहे. आणि त्यानंतर जागा वाढ होणार का, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण क्लिअर करणार आहोत. तर हा शेवटचा मुद्दा जो आहे तो पहिला घेऊयात आपण की चौथा मुद्दा, पाठीमागे आपण काय बोललेलो होतं आणि काय सांगितलं होतं. सगळ्यात महत्वाचं सरकारचं प्लॅनिंग या गोष्टीवरती मी बोलतो कायम. सरकारचं प्लॅन कशा पद्धतीने आहे, तर सगळ्यात महत्वाचं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अगोदर, आचारसंहितेच्या अगोदर भरती आणि आचारसंहितेच्या नंतर निकालानंतर फिजिकल, हे वाक्य मी किती वेळा तर बोललोय या व्हिडिओच्या माध्यमातून, लक्षात ठेवा. सो सरकारचा डोका आहे खूप मोठा. आता लगेचच जर भरती पाडली तर अजूनही सांगतोय आचारसंहिता लगेचच लावतील आणि मग आपण मोठ्या समूहाने एकत्र येऊ शकत नाही, नंतर आपल्यावरती गुन्हे दाखल होतील, हे होणार ते होणार आणि मग मुलं घाबरतील. तोपर्यंत फॉर्म भरायची तारीख पण संपेल आणि मग सगळं वातावरण निवडून जाईल. सो अशा पद्धतीनं एक मास्टर स्ट्रोक त्यांनी या भरतीच्या माध्यमातून दिलेलं लक्षात ठेवायचं. तर आता काय दिले बघूया, पहिलं वेब पोर्टलवरती काय दिले बघूया, लक्षात ठेवा. तर बघा, भरतीचे नियम, सूचना आणि शासन निर्णय. आता जर तुम्ही ते हे पेज जर बघितलं वेब पोर्टलवर तर सगळं जुनंच आहे.
त्याच्यामध्ये काही वेगळं नाही, फक्त काय आले, तारीख आले आणि दिवस, हवर्स, मिनिट ही चालू झालेले आहेत. ह्याच्यावरती मी बोलतोय पुढं. बघा, अर्ज सुरू होण्याची तारीख त्यांनी दिली 7/10/2025 रात्री 12 वाजता. अर्ज बंद होण्याची तारीख 7/11/2025 रात्री 12 वाजता, सकाळी 12 ते रात्री 12 अशा पद्धतीनं. सो अर्ज बंद होण्याची तारीख म्हणजे 7/11 म्हणजे नोव्हेंबर. आणि ह्याच्या आधी पण सांगत होतो तुम्ही की नोव्हेंबर डिसेंबर नंतरच ग्राउंड होणार. हे किती वेळा तर बोललोय आपल्या मुलांना, आपण किती वेळा तर बोललोय. नोव्हेंबर डिसेंबर किती कधी फॉर्म पडू दे, नोव्हेंबर डिसेंबर नंतरच तुमची जी फिजिकल आहे ते चालू होणार. हे किती वेळा तर बोललोय, लक्षात ठेवायचं युट्यूबच्या माध्यमातून. आता सगळेजण येतील आणि म्हणा लागतील आम्ही असं केलं, आम्ही तसं केलं, वेगवेगळं. प्रत्येक जण आता क्रेडिट घेईल, त्यात काही शंकाच नाहीये. ऑनलाईन शुल्क भरण्याची शेवट तारीख त्यांनी दिली 7/11/2025 रात्री 12 पर्यंत. आता ह्यामध्ये जर तुम्ही बघितला तर अर्जासाठी सूचना म्हणून त्यांनी कॉलम जर दिलेला आहे, त्या अर्जासाठी सूचनामध्ये जर बघितला तर अधिक माहिती जर बघितला तर सगळी जी बातमी आहे ती सगळी जुनी आहे, 2022-23च्या पोलीस भरतीची आहे. त्यानंतर जाहिरात बघायला गेलं तर सर्व्हर एरर आहे, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाहीये. पण त्याच पद्धतीनं जाहिरातीमध्ये काही गोष्टी पण झालेल्या आहेत की तुम्ही जर कॉन्स्टेबल सिलेक्ट केला आणि मुंबई पोलीस सिलेक्ट केला तर तुम्हाला 2022-23ची जाहिरात दिसायला चालू होते. तुम्ही जर पुणे सिलेक्ट केला जिल्हा आणि तुम्ही जाहिरात बघायला गेला PDF मध्ये तर तुम्हाला 2022-23ची जाहिरात दिसते. त्यानंतर महत्वाची सूचना म्हणून खाली गेलं आणि आपण अधिक माहितीमध्ये गेलो तर तिथं एरर येतोय, काय दाखवलंच नाही. मग वरती काही गोष्टी आहेत की हवर्स वगैरे सुरू झालेल्या आहेत, तर काय चालू आहे ह्याच्यावरती सुद्धा बोलेल. सो अशा पद्धतीने हे पाठीमागची गोष्ट सांगितलेलं आहे की सरकारचा प्लॅन एक पॉईंट होता आपला की कशा पद्धतीने काय काय असणार आहे. तर ह्याच्यामध्ये इलेक्शनच्या अगोदर, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अगोदर या भरती पाडायच्या आणि मग इलेक्शन नंतर, या निवडणुकानंतर त्यांचं फिजिकल असेल ते, ह्याच्यावरती सुद्धा किती वेळा तर बोलायला लक्षात ठेवा. तर तारीख आली 7 ऑक्टोबर त्यांनी दिलेली आहे. ही 7 ऑक्टोबर तारीख जी आहे ती लक्षात ठेवा, ही तारीख त्यांनी ऑफिशियल दिलेली आहे आता. पण हे सगळं, हे जी वेबसाईट आहे ते वेब पोर्टलवर चेकिंग सुरू आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे त्यांनी ती तारीख 7 तारीख ही तारीख दिलेली जरी असली तरी सुद्धा ती तारीख फिक्स असू शकते, लक्षात ठेवा. कारण की अजूनही काही गोष्टी इनकम्प्लीट आहेत, त्याच्यावरती पुढे बोलेल. पण त्यांनी 7 तारीख दिली, लक्षात ठेवा. पुढे मागं होण्याची पॉसिबिलिटी कमी आहे, कारण की त्यांना आचारसंहितेच्या अगोदर भरती पाडायची आहे आणि आचारसंहितेच्या नंतर निकालानंतर ह्याचं जे ऑफिशियल फिजिकल आहे ते सुरू करायचं, लक्षात ठेवा. सो ही जी तारीख आली ती तारीख आले 7 ऑक्टोबर पासून पुढे 7 नोव्हेंबर पर्यंत ही तारीख आलेली आहे, लक्षात ठेवा. 7 नोव्हेंबर पर्यंत, 7 ऑक्टोबर पासून 7 नोव्हेंबर पर्यंत. नंतर महाराष्ट्र पोलीस भरती ऑफिशियल वेबसाईटवरती काय आहे का, तर महाराष्ट्र पोलीस भरतीच्या ऑफिशियल वरती अजूनही कोणतीही अपडेट आलेली नाही आहे. ह्याच्यामध्ये सर्वसाधारण सूचना असतील किंवा पोलीस भरती 2025ची 24-25ची पूर्ण जिल्ह्याची जाहिरात असतील, अजून कोणत्याही पद्धतीने आल्या नाहीत. तर ह्या जाहिराती पहिला येतात आणि त्यानंतर हे वेब पोर्टल चालू होतं, लक्षात ठेवायचं. त्याच्या आधी वेब पोर्टल चालू होत नाही याची नोंद घ्यायची आहे. सो अशा पद्धतीनं महाराष्ट्र पोलीस भरती ऑफिशियल वेबसाईटवरती कोणतीही इन्फॉर्मेशन अजून आलेली नाही आहे. याचा अर्थ असा नाही की पडणार नाही, त्यांनी अगोदर वेबसाईट, वेब पोर्टल सगळं चेकिंग सुरू आहे की कशा पद्धतीने काय काय होणार. एक 10, 15, 20, 25 अर्ज भरून घेतील, पेमेंट करतील, सक्सेसफुल होतंय का वगैरे, हे कायमच होतंय, ते आता सुद्धा झालेलं लक्षात ठेवा. त्यामुळं एक पाऊल पुढे गेले हे मात्र नक्कीच.
आळसात राहू नका. वारंवार सांगतो, एक पाऊल पुढे गेले मात्र नक्कीच. सो महाराष्ट्र पोलीस भरती ऑफिशियल वेबसाईटवर काही जर नसलं तरी सुद्धा पोर्टलवर काय सुरू आहे बघा, तर पोर्टलवर वरती चेकिंग चालू आहे. पोलीस भरती फॉर्म भरण्याचे चेकिंग चालू आहे, लक्षात ठेवा. आणि मग सक्सेस झालं, त्यांना ग्रीन सिग्नल मिळाला की त्या पद्धतीने ते रेकॉर्ड तयार होतील आणि मग होम डिपार्टमेंटला जातील आणि तिथून पुढे भरतीचा विषय आहे. सो अशा पद्धतीनं भरतीच्या तोंडावरती हे चेकिंग चालू होते. अजून सुद्धा सांगतोय, हे झाल्यानंतर काही दिवसानंतर फॉर्म भरून झाल्याच्या अगोदर तुमचे गोळे बिळे हे यंत्र अद्ययावत करणे, त्याच्यावरती परिपत्रक यायला चालू करतात. प्रत्येक जिल्ह्याच्या SP BSP असतात, सिनियर अधिकारी असतात, त्यांना सूचना देतात की ह्या गोष्टी तुम्ही क्लीन करून ठेवायच्या वगैरे वगैरे वगैरे. त्यासाठी सर्वसाधारण जे काही मनुष्यबळ असेल त्यांची सुद्धा तयारी त्यांना करून ठेवायला सांगितलेली असते. सो अशा पद्धतीने आता पोर्टलवरती चेकिंग सुरू आहे, लक्षात ठेवा. पाठीमागे आपण जे बोललो होतो तेच आता पण झालेलं आहे की इलेक्शनच्या अगोदर भरती आणि इलेक्शन नंतरचं ग्राउंड. सो अशा पद्धतीनं लक्षात ठेवा. सो सगळ्यात महत्वाची अपडेट, गेले 3 महिने झालं वारंवार पोरांना पेटवून उठवतोय, पोरांच्या पाठीमागे उभा राहतोय. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्वाची अपडेट सांगत होतो पाठीमागं की ह्या इलेक्शनच्या अगोदर भरती पडतील आणि काही किती होऊ दे, नोव्हेंबर एंड किंवा डिसेंबर नंतरचं फिजिकल चालू, 15 डिसेंबर नंतरच बोलतोय मी. सो अशा पद्धतीनं हे जे फिजिकल आहे ते अजूनही सांगतोय, महाराष्ट्रामध्ये पहिला व्यक्ती मी बोलतोय की हे अशा पद्धतीने असणार, लक्षात ठेवा. समजलं? सो पाठीमागचं काय सांगितलं याच्यावरती बोलतोय. अजून अपूर्ण काय आहे तर अजून SRPF चालकच्या सुद्धा ऑफिशियल GR आला होता, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की चालकच्या जागा भरलेल्या नाहीत, त्या चालकच्या जागा ह्या भरायला सांगितलेल्या होत्या आणि त्याचं रिक्त जागेचा अहवाल डिपार्टमेंटला द्यायला सांगितलेला होता. तो तर काय अजून ऑफिशियल आउट झालेला नाही आहे, पण त्या ऍड होऊनच ह्या जागावाढ होणार, लक्षात ठेवा. शेवटचा मुद्दा आहे, जागावाढ होणार का? तर 100% जागावाढ होती, लक्षात ठेवा. ह्या पॉईंटला घेऊन लक्षात ठेवा. तो अजून कुठं आउट झालेला नाही तरी सुद्धा ऑफिशियल ज्या आहेत गोष्टी त्या भरती पाडायच्या अगोदर चेक करावं लागतात आणि मगच भरती पाडावं लागतात, लक्षात ठेवा. आता ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा विषय सुद्धा उद्या सकाळी मी बोलेन. उद्या सकाळी अतिशय महत्वाची व्हिडिओ असणार आहे. यानंतर एकही व्हिडिओ स्किप करू नका, कारण की सगळ्यात मोठी अपडेट, सगळ्यात महत्वाची इन्फॉर्मेशन, ऑफिशियली ऑथेंटिक इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत महाराष्ट्रातला एकमेव चॅनल पोहोच करतोय. सो अशा पद्धतीने सगळ्यात महत्वाची जी इन्फॉर्मेशन होती, जे वेब पोर्टल चालू झालं त्याच्यावरती कोणत्याही पद्धतीने काय नाही आहे, जुनीच पोलीस भरतीचे काही नियम आहेत, 2022-23चेच लक्षात ठेवा. भरतीचं सगळ्या जाहिराती बिहिराती असलेल्या दिसून येतात. सो येणाऱ्या ह्या 7 तारखेच्या आतमध्ये काही गोष्टी, रूल्स रेग्युलेशन किंवा सर्वसाधारण सूचना या यायला वगैरे सुरू होतील आणि मगच हे ऑफिशियल आउट होईल. तरी सुद्धा सांगतोय, फिजिकल हे 15 डिसेंबरच्या आसपास किंवा नंतरच चालू होईल हे नक्कीच. हे मी लाईव्हला येऊन पण सांगितले, 3 वेळा लाईव्हला आलतो तेव्हा सांगितले, ह्याच्या आधी पण सांगितलेलं होतं की सरकारच्या डोक्यामध्ये प्लॅन हे असे होते की आचारसंहितेच्या अगोदर भरती आणि आचारसंहितेनंतर त्यांचं ग्राउंड वगैरे. तर आता वेळ आहे तर काय करायचं सगळ्यात महत्वाचं, महाराष्ट्र पोलीस भरतीतली सगळ्यात मोठी PDF batch लक्षात ठेवा, 11,500 प्रश्न असलेली ही गाजलेली PDF आपली महाराष्ट्रातल्या कोणत्याही कानाकोपऱ्यातून तुम्ही फक्त आणि फक्त 2 ते 5 मिनिटांमध्ये घेऊ शकताय. सो ज्यांना ज्यांना तयारी करायची आहे महाराष्ट्र पोलीस भरतीची, यावेळी वर्दी घ्यायची आहे, त्यांच्यासाठी अतिशय महत्वाची ही PDF batch असणार आहे.
सो याच्यामध्ये आपण सगळे विषय कव्हर केलेले आहेत, लक्षात ठेवा. मराठी ग्रामर असेल, मॅथ्स असेल, रिझनिंग असेल, सामान्य ज्ञान असेल, त्याच्यामध्ये चालू घडामोडी असतील तर 2022 पासून 2025 पर्यंतच्या सगळ्या महत्वाच्या चालू घडामोडी आपण कव्हर केलेल्या आहेत. त्याचबरोबर पोलीस प्रशासन जो घटक आहे तो अतिशय महत्वाचा आहे, तो सुद्धा घटक याच्यामध्ये आपण कव्हर केलेला आहे. त्याचबरोबर पदाशी निगडीत जे तांत्रिक प्रश्न सुद्धा असतात त्याचे सुद्धा आपण कव्हर केलेला आहे. सो एवढे सगळे विषय आपण कव्हर केलेले आहेत आणि याच्यासोबत तुम्हाला महाराष्ट्रातल्या 36च्या 36 जिल्ह्यांसाठी तुम्ही कोणत्याही घटकामध्ये फॉर्म भरायचा असाल तरी सुद्धा तुम्हाला ही पीडीएफ अतिशय महत्वाची असणार, लक्षात ठेवायचं. शिपाई असेल, त्याच पद्धतीनं बॅट्समन असेल, कारागृह असेल, SRPF असेल आणि सगळ्या पदांसाठी पाचशे पाचशे पदांसाठी तुम्ही महाराष्ट्राच्या कोणत्याही जिल्ह्यामध्ये असाल तर तुम्हाला घर बसल्या 2 ते 5 मिनिटांमध्ये ही पीडीएफ लवकर लवकर भेटवण्याचं काम आपण करणार आहे. सो ही जी पीडीएफ आहे ते विषय पण सांगितला आणि महाराष्ट्राच्या पोलीस भरतीतल्या कोणत्याही जिल्ह्यासाठी हे अतिशय महत्वाचे आहे, कारण की जिल्ह्यावाईज सुद्धा सगळे प्रश्न आणि सगळे प्रश्नपत्रिका पाठीमागच्या जवळजवळ 17, 19, 21, 22, 23च्या सगळ्या सगळ्या प्रश्नपत्रिका सुद्धा त्याच्यामध्ये आपण सोडवून दिलेलं लक्षात ठेवायचं. सो ही जी 11,500 प्रश्नांची असलेली पीडीएफ आहे त्यासोबत तुम्हाला डाएट प्लॅन सुद्धा पीडीएफ मोफत देतो, ज्याची किंमत आहे 99 रुपये. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत कशा पद्धतीने एक प्रोफेशनल ॲथलीटचा डाएट प्लॅन पाहिजे त्याच्यावरती सुद्धा अतिशय महत्वाचं मार्गदर्शन आपण केलेलं आहे. टायमिंग सोबत तुमचा डाएट कसा पाहिजे हे पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे, लक्षात ठेवा. सो ही डाएट प्लॅन पीडीएफची प्राइस आहे 99 रुपये, ती सुद्धा ह्याच्यासोबत आपण मोफत देणार आहे. सो 100 मीटर असेल, 800 मीटर, 1600 मीटर, 3 किलोमीटर, 5 किलोमीटर शॉर्टपुटसाठी एक कॉम्बो डाएट प्लॅन आपण तयार केलेला आहे. सो सुद्धा तुम्हाला या पीडीएफ सोबत फ्री भेटणार आहे. सो याची किंमत जी आहे ती आहे 600 रुपये आणि आपण देणार आहे फक्त आणि फक्त 399 रुपये. फक्त आणि फक्त 399 रुपये ही तुम्हाला पीडीएफ आपण घर बसल्या महाराष्ट्राच्या कोणत्याही जिल्ह्यातून, कोणत्याही तालुक्यातून, कोणत्याही घरातून असाल तर तुम्हाला ही पीडीएफ घर बसल्या 5 मिनिटांमध्ये भेटणार आहे. त्यासाठी काय करायचं आहे तर तुम्हाला ही पीडीएफ हवी असेल तर तुम्ही 8468996178 या नंबरवरती मेसेज करायचा आहे. या स्क्रीनवरती सुद्धा व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावरती एकच व्हॉट्सअप मेसेज करा, 11,500 पीडीएफ एवढंच मेसेज करा. आज संध्याकाळी 12-1 पर्यंत आपल्या ऑफिशियल स्टाफला आपण सूचना देतोय, आज रात्री जेवढे काही मेसेज आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या मुला मुलींना घर बसल्या पीडीएफ पाठवा. 5 मिनिटांमध्ये पीडीएफ त्या पोरांपर्यंत गेली पाहिजे, एवढी मोठी तयारी आपण करणार आहे. सो भरतीतला सगळ्यात मोठी इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोच केलेली होती की महाराष्ट्र पोलीस भरतीतली सरकारच्या डोक्यातली प्लॅन काय. 10 वेळा सांगत होतो की आचारसंहितेच्या अगोदर भरती, आचारसंहितेनंतर ग्राउंड, आणि ह्याच्या आधी लाईव्ह येऊन सुद्धा सांगितलेलं होतं की डिसेंबर 15 नंतर जे फिजिकल असेल ते सुरू होईल, त्याच्या आतमध्ये फिजिकल सुरू होणार नाही, हे पण आपण सांगितलं होतं. सो सगळ्यात मोठा इतिहास गेले 3 महिने या पोराच्या सोबत उभा आहे, गेले 3 महिने राबतोय या पोरांसाठी, नवीन भरतीसाठी. सगळे शांत होते त्यावेळी राबत होतो, आज दिवस आलेत आपले आणि आज आपण इतिहास करायला पाहिजे. आज येताना बघितलं तर हळूहळू ग्राउंडमधून पोरं बाहेर पडायला चालू केलेत, हळूहळू घरातनं बाहेर आलेत, बिळातनं बाहेर आलेत आणि येताना गाड्या अडवल्यात की सर खरंच भरती पडणार आहे का, सर खरंच होणार आहे का, मग सर आजपासून आम्ही तयारी चालू केल्या, आता यांना शॉर्टकट यश पाहिजे, आता शॉर्टकट यश पाहिजे. कसं होईल? ज्यांनी ज्यांनी घासल्यात गेले 2-3 महिने त्यांना विचारा की आता ग्राउंड कितीचं आहे, समजलं. आणि ज्यांनी ज्यांनी अभ्यास केला त्यांना विचारा की आता लेखीला क्वेश्चन किंवा किती मार्कांचं आमची लेखी आहे, तुम्हाला कळून येईल. ते म्हणतील आमचं 40 मार्क आहे, ते म्हणतील आम्हाला 70 मार्काची लेखी झाली. यस, चांगली गोष्ट आहे, अजून 5-6 महिने आहेत, 4-5 महिन्यात आरामात लेखीसाठी ही गोष्ट आहे आपल्याकडं 11,500 प्रश्नसंच असली सोडवून घ्या, त्यातलेच क्वेश्चन येणार आहेत, जवळजवळ 70% तरी क्वेश्चन यायलाच पाहिजेत. अशा पद्धतीने ही पीडीएफ तयार केल्या, लक्षात ठेवा. सो महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी गाजलेली पीडीएफ पोलीस भरतीसाठी तुमच्या समोर आता उभी आहे, लक्षात ठेवा. ही तुमच्यापर्यंत जर पोहोच करायची असेल तर ह्यासाठी तुम्हाला या व्हॉट्सअप नंबरवरती स्क्रीनवरच्या आत्ताच मेसेज करायला लागतं, लक्षात ठेवा. सो हे सगळे घटक आपण पोलीस भरती 2025 साठी तारीख आली का त्याच्यावरती बोललेलो आहे, वेब पोर्टल बद्दल बोललेलो आहे, नंतर ऑफिशियल वेबसाईटवरती काय आहे का बोललेलो आहे, पोर्टलवरती कशा पद्धतीने काय काय चेंजिंग झालेलं आहे किंवा चेकिंग चालू आहे हे पण सांगितलेलं आहे. पाठीमागं आपण काय सांगितलं त्याच्यावरती पण बोललेलो होतो आणि आता अजून काय अपूर्ण आहे हे पण सांगितलेलं आहे, जसं की SRPFच्या जागा वगैरे ऍड होतील आणि एकंदरीत ह्या जागा वाढ होऊन एकंदरीत 16,000 पर्यंत ही भरती जाऊ शकते. सो येणारे काही दिवस आहेत ते दिवस सांगतील की भरतीबद्दल काय काय गोष्टी होतील, कारण ऑफिशियल वेबसाईटवरती महाराष्ट्र पोलीस भरतीच्या किंवा महाराष्ट्र पोलीस डिपार्टमेंटच्या ऑफिशियल वेबसाईटवरती अजून काही आलेलं नाही आहे. वेब पोर्टलवरती चेकिंग चालू आहे, पण त्यांनी तारीख दिलेली सुद्धा आहे 7/10 पासून 7/11, एक महिना गेलेला लक्षात ठेवा, म्हणजे नोव्हेंबरचा मिड आला. आणि मग मास्टर विशाल सरांनी सांगितलं होतं की त्यानंतर 15-20 दिवस ही इझिली एक महिना जाऊ शकतोय आणि मग आचारसंहितेच्या निवडणुका झाल्या तर कदाचित मग हे ग्राउंड हे डिसेंबर 15 नंतर ते डिसेंबर एंड पर्यंत सुरू होईल, एवढं लक्षात ठेवायचं. हे मी 2 महिन्यापूर्वी सांगत होतो आणि एक एक कात्रण, एक एक निर्णय, एक एक सगळं परिपत्रक GR तुमच्यापर्यंत पोहोच केलेला चॅनलला लक्षात ठेवायचं. दिवस रात तुमच्यासोबत आहे, त्यामुळं सोबत राहा. ह्यावेळी निकाल आपण नाचूयात, लक्षात ठेवा. स्टार्ट पासून एंड पर्यंत पोलीस भरती संपूपर्यंत तुमच्या सोबत असेल, लक्षात ठेवायचं. नुसतंच सुरुवात केली आणि मध्ये सोडलं असं मॅटर होणार नाही. सो अशा पद्धतीनं सगळ्यात महत्वाची इन्फॉर्मेशन ज्याच्यामुळे धुमाकूळ अजून सुटलेला आहे अशी इन्फॉर्मेशन हे पोलीस भरतीचे आलेले आहे. सो एकंदरीत अजून सुद्धा 2 दिवस गेले की सगळ्या गोष्टी कळतील, पण उद्या सकाळी महत्वपूर्ण व्हिडिओ येणार आहे, त्यासाठी पहिला आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, आत्ताच्या आता सबस्क्राईब करून घ्या. उद्या सकाळची इन्फॉर्मेशन स्किप व्हायला नको, नोटिफिकेशन तुमच्यापासून लांब राहायला नको, लक्षात ठेवा. त्यासाठी पहिला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, त्याच पद्धतीने टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्या. आणि आज ज्यांना ज्यांना पीडीएफ हवी असेल त्यांनी आज संध्याकाळी 11, 12, 1 पर्यंत तुम्ही मेसेज करू शकताय. 11,500 प्रश्नसंच पीडीएफ, 11,500 प्रश्नसंच पीडीएफ ही एवढी जबरदस्त केलेली आहे तयार. 4,500 होते त्यावेळी बघा विचार करा ते पण होते, ह्यावेळी 70 प्रश्न हे यायला पाहिजेत अशा पद्धतीने ही तयार केली, लक्षात ठेवा. आणि ह्यावेळी मॅथ्स सुद्धा आपण हात घातलेला आहे आणि सगळेच्या सगळे विषय याच्यामध्ये कव्हर केले आहेत, एकही विषय सोडलेला नाही. कोणत्याही जिल्ह्यामध्ये फॉर्म भरा, कोणत्याही जिल्ह्यामध्ये फॉर्म भरा, सगळेच्या सगळ्या जिल्ह्यातले घटकांसाठी ही पीडीएफ अतिशय महत्वाची असणार आहे. सो ज्यांना ज्यांना पीडीएफ हवे असेल त्यांनी त्यांनी वेळ न घालवता ह्या स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा, तुम्हाला घर बसल्या 5 मिनिटांमध्ये पीडीएफ द्यायचं काम आपण करणार आहे. आज रात्री 1 पर्यंत तुम्ही कितीही मेसेज करा, उद्या सकाळी करा, कितीही करा, तुम्हाला ही पीडीएफ भेटली जाणार आहे. शेवटी उद्या सकाळच्या व्हिडिओसाठी सगळ्यांना सांगतोय की पहिला चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. उद्या सकाळी मात्र 100% मॅक्झिमम वेळ देऊन योग्य ती इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम आपण करणार आहोत. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना या नवीन पोलीस भरतीसाठी आपण शुभेच्छा देतोय आणि मी तर सांगतोय तोपर्यंत धन्यवाद.